गुन्हे करणारी टोळी सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता तडीपार करण्यात आलं आहे. टोळीतील इसम नामे: 1 वाजिद मोहम्मद अनीफ कुरेशी, वय 34 वर्ष. 2 रौफ मोहम्मद अनीफ कुरेशी, वय 40 वर्षे. 3 अख्तर मोहम्मद अनीफ कुरेशी, वय 22 वर्षे. 4 अर्शद मोहम्मद अनीफ कुरेशी, वय 24 वर्षे. 5 सिकंदर गनी शेख, वय 31 वर्षे, सर्व राहणार 534 कुरेशी गल्ली, लष्कर, सोलापूर. यांच्याविरुद्ध सन 2014, 2015, 2024 व 2025 या कालावधीमध्ये टोळीच्या माध्यमातून जनावरांची निर्दयतेने, क्रूरतेने वाहनात कोंबून वाहतूक करणे, गोवंश जातीच्या जनावरांच्या कत्तलीमुळे जातीय तणाव निर्माण होऊन कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण करणे, गोवंशीय जनावरांचे कत्तलीच्या अनुषंगाने सामान्य नागरिकांना शिवीगाळ, दमदाटी व मारहाण करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्यांच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 55 अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपआयुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगानं श्री विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक 939/2025 दिनांक 9 एप्रिल 2025 अन्वये टोळीतील इसम नामे वाजिद मोहम्मद अनीफ कुरेशी, रौफ मोहम्मद अनीफ कुरेशी, अख्तर मोहम्मद अनीफ कुरेशी, अर्शद मोहम्मद अनीफ कुरेशी, सिकंदर गनी शेख, सर्व राहणार 534 कुरेशी गल्ली, लष्कर, सोलापूर यास सोलापूर व धाराशिव जिल्हा येथून 2 वर्षाकरिता तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर विजापूर येथे सोडण्यात आले आहे.